मुलींच्या बाबतीत तो बोलणं सुद्धा टॅबू आहे, पाप आहे.
पाप आहे, पाप.
आणि त्याचा प्रॉब्लेम मग त्यांच्या मॅरिड लाईफ मध्ये होतो.
आणि Sex Education नेमकं कोणत्या वयापासून द्यायला हवं आणि ते कसं द्यायला हवं?
की मी जास्त करावं की मी करू नये, कन्फ्युजन. तुला ते आहे, उद्या तो विचारेल की माझ्या बहिणीला तसं नाहीये.
10व्या 11व्या वर्षी पाळी येते मुलींना.
हो.
ऍक्च्युली आपल्याकडे Sex Education हा टॉपिक मधल्या काळात ऍड पण झालाय, पण प्रॉब्लेम काय झाला, सेक्स एज्युकेशनच्या नावाखाली फक्त अनाटॉमी शिकवली जाते.
तर खरंच सेक्स एज्युकेशनची गरज आहे का?
तर Sex Education म्हणजे काय हा मुद्दा पहिला महत्वाचा आहे.
हा. बरोबर.
तर ह्याच्यामध्ये as a male as a female म्हणजे स्त्री आणि पुरुष ह्यांची शरीर रचना, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, ती प्रक्रिया कशी होते, मग ह्याच्यातून त्यांना त्याचं नॉलेज कळतं.
बरोबर.
ते शब्द त्या ठिकाणी काय वापरायचे, वयानुसार तो कुठला शब्द वापरायचा, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की मी हा शब्द वापरला तर लाज वाटेल, मग मी ते त्याच्यापासून लांब राहणं, म्हणजे की मग हे स्वतःच्या शरीरालाच विसरतात.
हा.
म्हणून ॲनाटॉमी महत्वाची, शरीर रचना.
बरोबर.
बाकीच्या नंतरच्या ज्या गोष्टी येतात वय वाढल्यानंतर की मग गर्भधारणा किंवा मग गर्भ राहू नये म्हणून पण, म्हणजे प्रोक्रिएशन, रिक्रिएशन.
हा. खरंय, खरंय.
प्रोक्रिएशन प्लीजर, आनंद मिळवण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे रिक्रिएशन म्हणजे गर्भधारणा होण्यासाठी.
बरोबर.
तर हा जीवनाचा भाग आहे, त्याशिवाय तर मेल फिमेल लग्न पण नाही करणार आहेत ना.
खरंय, खरंय, खरंय.
आणि मग त्याच्याबरोबर राहिला प्रश्न STD, म्हणजे जर का आता ऑप्शन नाहीये काही आणि मग बाहेर जाऊन कुठं तुम्ही संबंध ठेवणार आहात तर मग त्या ठिकाणी तुम्ही काय करायला पाहिजे, प्रोटेक्शन वापरायला पाहिजे किंवा मग अजून काही गोष्टी काय काळजी घ्यायला पाहिजे.
हा.
नाही घेतल्या तर त्याचा परिणाम तुमच्या शरीरावरती होऊ शकतो आणि ते आयुष्यासाठी धोकादायक राहू शकतं.
खरंय.
म्हणून Sex Education आहे ही काळाची गरज आहे. मला वाटतं थोडंसं female point of view madam पण ह्याच्यावरती अजून इलॅबोरेट करू शकतात.
नक्कीच.
ऍक्च्युली फिमेल्सला याची अजून जास्त गरज आहे, कारण खास करून आपल्याकडे मुलींना म्हणजे जेव्हापासून कळायला लागतं ना की पाळी येते तेव्हापासूनच त्या गोष्टीबद्दल कुठलाही चांगला पॉइंट ऑफ व्ह्यू कोणीच देत नाही. रादर ती गोष्ट चांगली नाहीये, ती गोष्ट घाण आहे, पाळी आली की मला बाजूला बसावं लागतं, किंवा बाजूला जरी नाही बसावं लागलं तरी त्या काळात मी देवाचं काही करू शकत नाही किंवा मी किचनमध्ये नाही जायचं, त्या काळात मला पेन होतं. या गोष्टींमुळे माझ्या मनात त्या गोष्टीबद्दल एक तिरस्कार येतो आणि आई वडील किंवा पूर्ण कुटुंब तुमचं तुम्हाला ह्या गोष्टीपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतं.
बरोबर आहे.
प्रॉब्लेम याचा हा होतो की जेव्हा ती मुलगी लग्न करून नवऱ्यासमोर जाते, आतापर्यंत जी गोष्ट घाण होती ती गोष्ट चांगली आहे आणि मी ती या माणसासोबत इथून पुढे आयुष्यभर करायची, ती गोष्ट मला जमली पाहिजे, मला पचली पाहिजे आणि त्याच्यामुळे मग मला काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे लागतात.
हा. खरंय,
ह्या गोष्टीसाठी का होईना त्या मुलीला ह्या गोष्टीबद्दलचं नॉलेज देणं आणि त्याबद्दल तिची तयारी करून घेणं की लग्नानंतर ह्या गोष्टी असणार आहेत, कारण अजूनही आपल्याकडे लग्नाआधी सेक्स हा टॅबू आहे आणि मुलींच्या बाबतीत तो बोलणं सुद्धा टॅबू आहे, पाप आहे.
खरंच. पाप आहे, पाप.
आणि त्याचा प्रॉब्लेम मग त्यांच्या मॅरिड लाईफ मध्ये होतो आणि यासाठी मुलींना सेक्स एज्युकेशनची खूप खूप गरज.
सर, सध्याची परिस्थिती भारताची काय आहे सेक्स एज्युकेशनला घेऊन आणि ती कशी बदलता येऊ शकते आणि Sex Education नेमकं कोणत्या वयापासून द्यायला हवं आणि ते कसं द्यायला हवं?
अतिशय चांगला प्रश्न आहे. सध्याची परिस्थितीमध्ये आता आपणही आता सध्याला जे काही ऑनलाईन प्लॅटफॉर्मसाठी करतोय, तर लोकांना ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरतीच ही इन्फॉर्मेशन सध्या मिळायला लागली आहे.
हा.
पूर्वी तर मोठा भाऊ असेल किंवा मग आजूबाजूचा कोणी मित्र असेल तर हे लोक सांगायचे. सगळंच नॉलेज खरं मिळायचं अशातला काही भाग नाहीये काही, म्हणजे की आता थोडंफार कुठं काही कळायला लागलंय. पण ह्यातही दोन गोष्टी आहेत, एक उजवी बाजू एक डावी बाजू. सिंपल उदाहरण देतो की मास्टरबेशनचं. तर काही लोक सांगतात मास्टरबेशन सीन आहे, पाप आहे, मास्टरबेशन करायला नाही पाहिजे, आणि दुसरी बाजू सांगते की किती पण मास्टरबेशन करा काही प्रॉब्लेम नाही.
हा.
मीन्स ह्या त्या व्यक्तीनं स्वतःला कुठं पाहायचं की मी जास्त करावं की मी करू नये, कन्फ्युजन.
हा.
मग ह्याच्यासाठी ते प्रॉपर नॉलेज मिळण्यासाठी त्यांनी एकतर डॉक्टरांना भेटायला पाहिजे. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सगळंच नॉलेज योग्य मिळेल अशातला काही भाग नाही.
हो.
म्हणजे भारताची परिस्थिती अशी आहे की आपल्याकडे अजूनही Sex Education हा पाठ्यपुस्तकामध्ये अभ्यासक्रमामध्ये आलेला विषय नाहीये.
नाही.
मधल्या काळामध्ये थोडंफार मला वाटतंय की HIV वगैरे ह्याची जनजागृती वगैरे करण्यासाठी एक 7वी 8वी पासूनच्या पुढच्या मुलांना जे आहे त्या ठिकाणी थोडंसं नॉलेज दिलं गेलं, पण ह्याच्या पलीकडे काही होत नाही. प्रत्येकाला आपल्या इंडिव्हिज्युअल लेवलवरती, वैयक्तिक लेवलवरती कुठं ना कुठं नॉलेज मिळवावं लागतं. तो व्यक्ती मग पॉन साईट पासून तर अजून काय कुठल्या साईट मिळतील, मी तर काय सांगेल ह्या लेवलपर्यंत मग तो त्याचा प्रयत्न करतो.
हा.
शेवटी त्यातून किती चांगलं नॉलेज मिळेल हे सांगू शकत नाही. तर राहिला प्रश्न वयाचा.
हा.
शेवटी इनबॉर्न मेल फिमेल जे काही जेंडर जन्माला येतं आहे या ठिकाणी, तर ह्याच्यामध्ये ती व्यक्ती मी तर सांगेल 3 वर्षाची झाल्यापासूनच त्या व्यक्तीला कळायला पाहिजे. म्हणजे आता पालक म्हणून तुम्ही जेव्हा त्या बाळाला आंघोळ घालायला जाताय, 3च वर्षाचं बाळ येते, त्याला हे कळतं की तुम्ही सांगितले बाळा डोळा म्हण, बाळा कान म्हण, बाळा नोज म्हण, नोज.
हो.
पण आपण कधी बोलतो का की बाळा लिंग बोल, बाळा पेनिस बोल?
नाही.
ठीक आहे, हे अवघड शब्द किंवा इतर 4 लोकांमध्ये बसल्यानंतर कानाला न ऐकावेसे वाटणारे शब्द बोलायची गरज नाहीये, पण नुन्नी हा शब्द तर वापरू शकता ना.
येस.
ऍटलिस्ट तो शब्द नुन्नी हा वापरल्यावर इतर वेळी ते बाळ बाकी कुठं तर तो शब्द नाही वापरणार. म्हणजेच त्याला त्याची जेंडर आयडेंटिटी जी आहे की तुला ते आहे, उद्या तो विचारेल की माझ्या बहिणीला तसं नाहीये, मग कन्फ्युजन क्रिएट होतं ना. मग त्याला तुम्ही ते नॉलेज नाही दिलं तर त्याच्या पद्धतीनं तो शोधायचा उद्या जेव्हा प्रयत्न करेल कदाचित ते चुकीचं नॉलेज पण मिळू शकतं.
खरंय.
म्हणून कमी वयापासूनच याची सुरुवात व्हायला पाहिजे. मग त्याच्या पुढे एज चालू होतं प्युबर्टी, म्हणजे पौगंड अवस्था मराठी भाषेमध्ये.
बरोबर.
तर मुलींमध्ये एक साधारणतः 7व्या 8व्या वर्षापासून, मुलांमध्ये 8व्या 9व्या वर्षापासून चालू होते. तर मग ही जे काही ॲडोलेसंट एज आहे हे एक साधारणतः म्हणजे प्युबर्टी एज कंप्लीट होतं मुलींमध्ये 14व्या वर्षापर्यंत, मुलांमध्ये 15व्या वर्षापर्यंत. तर हा जो पिरियड आहे ह्या पिरियडमध्ये ऍटलिस्ट आईनं मुलीसाठी, म्हणजे मला असं वाटतंय की ह्या मॅडम हे चांगल्यापैकी सांगू शकतील, तर मी मुलाच्या बाबतीत सांगतो की मुलगा जेव्हा मित्रांमध्ये खेळायला जातो तेव्हा त्याचे मित्र पण त्याला ह्या बाबतीत प्रश्न विचारत असतील की तुझ्या घरी, कारण प्रत्येकाची घरची पार्श्वभूमी सेम नसते.
मग त्याला नॉलेज पण सेम नाही मिळणार. तर म्हणून थोडंफार मला असं वाटतं की अजूनही पाठ्यपुस्तकांमध्ये ॲटलिस्ट ॲनाटॉमी, फिजिओलॉजी हे शिकवलं जात नाही. म्हणजे मोठ्या क्लासमधल्या मुलांना पण ते पटकन उरकलं जातं. कदाचित तुम्ही मूवीमध्ये हे पाहिलेलं असेल की त्याची शरीर रचना एखाद्या पुरुषाची, स्त्रीची, तर ते त्या मुलांना लहानपणापासून थोडंसं कळायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी.
हो, पाहिलं. हा, बरोबर.
आणि मग त्याच्याबरोबर ही प्युबर्टी जेव्हा डेव्हलप होते, मग शरीरामध्ये बदल होतात.
हम्म.
मग सुरुवातीला पुरुषांमध्ये टेस्टिकल साईज, गोटीच्या जागेचा साईज वाढायला लागतो. त्या ठिकाणी प्रायव्हेट पार्टला हेअर ग्रोथ व्हायला लागते, केसांची ग्रोथ व्हायला लागते.
हम्म.
मग हे सगळे बदल होत असताना मुलाने आपल्या वडिलांबरोबर ह्या गोष्टी फ्रेंडली बोलायला पाहिजेत. वडिलांनीही त्याच्या वयानुसार ह्या गोष्टी त्याला सांगायला पाहिजेत.
सांगितलं.
आणि राहिला प्रश्न मुलींचा, तर मॅडम सांगू शकतो.
मुलांचे अवयव किमान व्हिजिबल तरी, मुलींचे अवयव व्हिजिबल नाही.
हा.
त्याबद्दल कोणीही तिला आई सुद्धा बोलत नाही.
हम्म.
आणि तिचं पहिलं इंट्रोडक्शन असतं जेव्हा तिला पहिली पाळी येते तेव्हा.
हा.
आणि ऍज अ चाइल्ड म्हणून जरी ती प्युबर्टीमध्ये येत असेल तर तिच्यासाठी तो एक भीतीदायक अनुभव असतो. म्हणजे बऱ्याचदा मला काहीतरी झालंय या गिल्ट पासून त्याची सुरुवात होते. तर त्यापेक्षा आईनेच तिला ह्या गोष्टीसाठी आधीच प्रिपेअर केलं की बाळा, तुझ्या पोटामध्ये गर्भाशय आहे की उद्या भविष्यात जाऊन ज्याच्यामध्ये तुझं होणारं बाळ वाढणार आहे आणि तुझं शरीर त्याला दर महिन्याला तयार करतं.
हो.
जर नाही राहिला गर्भ तर तुझे गर्भाशय आतून पूर्ण क्लीन होतो आणि पाळी येते.
हम्म.
ही एवढं बेसिक नॉलेज जरी तुम्ही तुमच्या मुलीला दिलं ना तरी तिची ती जी भीती आहे किंवा त्याबद्दलची जी अँझायटी आहे ना ती कमी होते.
बरोबर.
आणि प्लस म्हणजे त्याबद्दल बोलताना ती तिच्या आईशी कम्फर्टेबल बोलते, तशी तिला बाहेर पण, म्हणजे मी माझ्या मुलीवरून सांगते, ती जेव्हा मैत्रिणींमध्ये जाते तर तिच्या मैत्रिणी अशा कानात कुजबुजल्यासारख्या बोलतात पाळीबद्दल, पण she is open to us.
हा. हा.
म्हणजे ती त्यांना म्हणते की मी माझ्या घरात माझ्या आई वडिलांसोबत सुद्धा ह्या गोष्टी फ्रँकली शेअर करते, कारण आम्ही हे तिच्याशी बोललोय. रादर आपल्याकडे अशी पद्धत आहे अजूनही खूप साऱ्या कम्युनिटीजमध्ये की मुलीची पहिली पाळी ही सेलिब्रेट केली जाते, पण काळाच्या ओघात ह्या गोष्टी मागे पडत चालल्यात.
अगदी अगदी.
म्हणजे तुम्ही त्याचं काय म्हणतात ना, ते जे छान आहे, आपण एक कळीचं फुल होतंय हे सेलिब्रेट करण्याऐवजी आपण तिला किळसवाणे जे भाव आहेत ना ते आणतोय पाळीबद्दल, आणि ह्या गोष्टी चांगल्या नाही म्हणून तिला ह्या गोष्टींबद्दल आईने सांगणं.
हा, किडसवाणी आहे बाबा रे. हा. येस.
आणि जेव्हा ती शाळेत जाईल तेव्हा टीचर्स कडून, कारण मुलींच्या बाबतीत इव्हन आता मुलांच्या बाबतीत सुद्धा गुड टच आणि बॅड टच ह्या गोष्टी माहिती करून देणं, याच्यासाठी ह्या गोष्टी ओपनली बोलणं त्या त्या टप्प्यावर.
येस. बरोबर.
म्हणजे असं नाही की तुम्ही 6-7 वर्षाच्या बाळाला सेक्स म्हणजे काय हे सांगायचं नाही, it is not expected. पण 8, 9, 10 वर्षात, आता तर 10व्या 11व्या वर्षी पाळी येते मुलींना, खूप लवकर येते.
हो. येस.
मुलांचं पण जे प्युबर्टल एज आहे ते अलीकडे सरकले.
अलीकडे. हो.
मग ह्या गोष्टी त्यांना आधी माहीत असणं, ते तुम्ही सांगणं. आणि कसं असतं, माझ्या ओळखीत माझ्यासाठी सगळ्यात कम्फर्टेबल व्यक्ती कोण असते, माझी आई किंवा माझे वडील.
पुढे.
मग मी जर त्यांच्याशी कम्फर्टेबल असेल तर उद्या काहीही झालं तर मी तेवढ्याच कम्फर्टेबली माझ्या आईला येऊन सांगू शकते ना की माझ्या शाळेत असं असं झालं, एका मुलीला पिरियड्स आले, मग डाग पडला, मग मी तिला सांगितलं, टीचरला घेऊन गेले, टीचरकडे तिला सोडलं, टीचरना सांगितली तिची काळजी घ्यायला. हे कधी येईल? जेव्हा त्या मुलीला तिच्या आईने हे सगळं सांगितलेलं असेल.
बरोबर.
आणि म्हणून मुलींशी हा मोकळा संवाद खूप गरजेचा आहे.
येस.
आणि फक्त आईचा नाही, वडिलांचा सुद्धा नाही, तर मुलींना पहिल्यापासून हे ट्रेनिंग मिळतं की ही गोष्ट मेल्सच्या समोर डिस्कस करायची नाही, ही गोष्ट त्यांच्या समोर डिस्कस करणं चांगलं नाही आणि ह्याचा परिणाम त्यांच्या मॅरिड लाईफमध्ये किंवा त्यांच्या रिलेशनशिपमध्ये होतो.
वडिलांना नाही. येस येस. बरोबर बरोबर बरोबर. कारण यात
सो गरजेचं आहे. पुढे जेव्हा त्या कॉलेजमध्ये जातील, ऍक्च्युली आपल्याकडे Sex Education हा टॉपिक मधल्या काळात ऍड पण झालाय, पण प्रॉब्लेम काय झाला, सेक्स एज्युकेशनच्या नावाखाली फक्त अॅनाटॉमी शिकवली जाते आणि थोडीफार फिजिओलॉजी.
हा.
म्हणजे तुम्ही टप्प्याटप्प्याने जा ना, तुम्ही 8वीच्या मुलींना पिरियड्स आणि अॅनाटॉमी याच्याबद्दल सांगता, तसं तुम्ही 10वी किंवा त्याच्या पुढच्या मुलांना, 10वी 11वीच्या मुलांना एक दोन सेशन घ्यायला काय हरकत आहे की काय असते रिलेशनशिप.
करेक्ट करेक्ट.
कारण जोपर्यंत त्या मुलाला हे कळत नाही की मी विदाऊट कन्सेंट कुणाला टच नाही करू शकत, हे शिक्षण त्याला आईकडून मिळावं लागतं. कारण तो जेव्हा त्याच्या आईच्या संपर्कात असतो तेव्हा त्याच्या आईनं किंवा त्याच्या बहिणीनं त्याला हे शिकवणं, त्याच्या कुटुंबानं त्याला हे शिकवणं की हा टच गुड टच आहे आणि याच्यासोबत तू कुठल्याही फिमेल सोबत कॉन्टॅक्टमध्ये राहू शकतोस, याच्यात जबरदस्ती नाही पाहिजे.
येस.
हे ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला फॅमिलीकडून, तुमच्या जवळच्या माणसांकडून मिळायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
म्हणजे बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
येस येस.
आणि पुढच्या वयाची जी गरज निर्माण झाली ती का झाली, कारण म्हणजे एक प्युबर्टी, म्हणजे तुम्ही वयात आले तर एक पुरुषांमध्ये 14व्या 15व्या वर्षी गृहीत धरले, बायकांमध्ये पण 14व्या वर्षी गृहीत धरले. तर त्यापूर्वी काय व्हायचं ना, लग्न 16व्या 17व्या वर्षी व्हायचे.
हो.
म्हणजे कसं आहे ना की वयात आल्यानंतर भावना निर्माण होत आहेत ना, हा नदीला आलेला पूर आहे, तुम्ही त्याला अडवू नाही शकत आहे, चॅनलाइज करता.
पुरे.
चॅनलाइज काय करता तर मास्टरबेशन करता. पण मास्टरबेशन किती करावं, काय करावं, ह्या पॉईंटवरती आपण नंतर बोलूच सगळं.
येस येस
पण मग होतं काय ना की पूर्वी लग्न लगेच व्हायची, पुढच्या वयात आल्यानंतर पुढच्या काही आठवड्यात, महिन्यात, काही वर्षात.
येस.
मग फार नॉलेज द्यायची गरजच नाही लागायची, ऑटोमॅटिकली एक्सपिरियन्सने नॉलेज त्यांना ते मिळायचं.
अगदी अगदी.
पण आता मात्र पुढचे 15 वर्ष जातात, म्हणजे 14व्या वर्षापासून तर 30व्या वर्षापर्यंत, आता तर 30व्या वर्षानंतर लग्न होतात.
येस
मग मधल्या 15 वर्षामध्ये काय करायचं हा मोठा प्रश्न आहे ना, ह्याच्यासाठी Sex Education गरजेचं.
येस. बरोबर. म्हणजे पालकांनी खरंच भूमिका घ्यायला पाहिजे, कारण ते म्हणजे मुलांची उत्तरं जर नाही मिळाली तर इंटरनेटवरून नाही ती उत्तरं मिळतील आणि त्यांना तेच खरं आहे असा समज त्यांचा होतो. कारण जेवण करताना जरी कॉन्डमची ऍड आली, जा पाणी घेऊन ये, किंवा म्यूट करतील किंवा चॅनल चेंज करतील. इथून मानसिकता.
पण प्रॉब्लेम त्याने काय होतो, तो मुलगा नंतर त्याच्या सोयीनुसार शोधायचा प्रयत्न करतो आणि मग तो जे शोधतो तो मात्र त्या अंधारात शोधत असतो.
हा,
मग त्याला वाट सापडेल ह्याची काही शाश्वती नाहीये.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली,
कदाचित तो चुकीच्या वाटेने जाईल आणि ह्याला पालक रिस्पॉन्सिबल असणार आहे किंवा आपली सिस्टीम रिस्पॉन्सिबल असणार आहे.
करेक्ट.
आणि तुम्ही जसं म्हणता ना की पालकांनी बोलायला नाही पाहिजे किंवा ह्या गोष्टी थांबवायला पाहिजे, आता तुम्ही टीव्हीवर किंवा सोशल मीडियावर जे बघताय त्याचं इतकं हायपर सेक्शुअलायझेशन झालेलं आहे ऑलरेडी. त्या पोरांना इतकं काही काही बघायला मिळत असतं.
हा,
तुम्ही काय त्याच्यापासून अडवून ठेवून काय होणार आहे? 12 वर्षाचा मुलगा एक अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये एवढे फोटोज बघू शकतो नेकेड वुमन्सचे की जे एखाद्या राजाने त्याच्या पूर्ण आयुष्यात नसतील पाहिल्या, कारण हे सगळं त्याचं ऍट इज हातात आहे
खरंय. एका क्लिकवर.
हा,
एका क्लिकवर. मग त्यापेक्षा तुम्ही सांगा ना, ऍटलिस्ट तो जेव्हा सर्च करेल तेव्हा त्याला काहीतरी डोक्यात एक कन्सेप्ट असेल, त्या पद्धतीने जाईल.
बरोबर,
असंच ग्रॉसली सगळं बोलून
एक्झॅक्टली,
आणि त्याचं करिअर डिस्टर्ब नाही होणार,
हे.
बरोबर.
कारण तुम्ही नाही सांगितलं तो त्याचा वेळ घालवणार आहे त्या गोष्टी शोधण्यामध्ये. ते एक पालकाला वाटतं की आपल्या पाल्याचं करिअर चांगलं व्हावं. तो करिअरचा जो रोड आहे ना त्याच्यामध्ये हे सगळे स्पीड ब्रेकर आहेत. ह्या स्पीड ब्रेकरला तुम्ही त्या मुलाला कसं सांभाळायचं हे तुमच्यावरती आहे.
बरोबर.
तुम्ही जर त्याला गाईड केलं स्पीड ब्रेकरवरती ना, तो छान स्मूथली त्याचं करिअर जाईल. पण जर त्याला स्पीड ब्रेकरवर तुम्ही गाईड नाही केलं ना, तर तो मुलगा शेवटपर्यंत करिअरपर्यंत पोहोचणार पण नाही, पण मध्ये पुढं कधी अडकेल आणि किती अडकेल ह्याची शाश्वती नाहीये.
बरोबर,
सो Sex education important आहे.
खरंय.